नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत सातारा शहराजवळ शेंद्रे वळसे हद्दीमधील BVG company road लगत असणारा 10 एकरमधील भव्य शेती फार्म हाऊस प्रकल्प व याचे विकासक आहेत विघ्नेश्वरा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. सध्या हा प्रकल्प डेव्हलपमेंट स्टेजमध्ये असून प्लॉट्स बुकिंग सुरू झालेले आहे. विघ्नेश्वरा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनी यापूर्वी अनेक प्लॉटिंग प्रोजेक्ट यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत आणि त्यांचे शेकडो समाधानी ग्राहक आहेत. या प्रकल्पामध्ये 3 गुंठे, 5 गुंठे व 10 गुंठ्याचे प्लॉट्स विक्रीस उपलब्ध असून प्रकल्प सुरुवातीची किंमत फक्त 2,99,000 रुपये प्रति गुंठा आहे. या प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना, अंतर्गत डांबरी रस्ते, MSEB light pole, street light, drainage pipe, अंतर्गत रस्त्यालगत आकर्षक झाडांची लागवड, संपूर्ण प्रकल्पाला वॉल कंपाऊंड, सिक्युरिटी गेट, सभोवतालचा निसर्गरम्य परिसर व नॅशनल हायवे नजीकचे ठिकाण ही या प्रकल्पाची थोडक्यात सांगता येणारी मुख्य वैशिष्ट्ये आहेत. हा प्रकल्प शेंद्रे ते BVG company रोडवर NH 4 हायवेपासून फक्त 2 मिनिटाच्या ड्रायव्हिंग डिस्टन्सवर मुख्य रस्त्यालगत आहे. सातारा शहराजवळ सर्व सोयींयुक्त असणारा हा एकमेव फार्म हाऊस प्लॉटिंग प्रोजेक्ट असून प्रकल्प सुरुवातीची किंमत फक्त 2,99,000 रुपये प्रति गुंठा आहे. विघ्नेश्वरा बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांनी मर्यादित कालावधीसाठी 0% व्याजदराने सुलभ हप्त्यावर प्लॉट्स विक्रीस उपलब्ध करून दिले आहेत. याचा फायदा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. या ऑफरबद्दल अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. सातारा शहरालगत असणाऱ्या जमिनींची वेगाने होणारी दरवाढ पाहता या प्रकल्पामध्ये आत्ता केलेली गुंतवणूक भविष्यात नक्कीच फायद्याची ठरणारी आहे. तसेच सातारा शहराजवळ स्वतःचे फार्म हाऊस किंवा सेकंड होम खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी तर ही एक सुवर्ण संधीच आहे. या प्रकल्पाला एकदा अवश्य भेट द्या व अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.